तर बागलाण प्रांतामधील आपण टोटल पाच किल्ले करणार आहोत दोन दिवसामध्ये. आजच्या दिवसातील आपला पहिला किल्ला किल्ले हरगड. त्रिकोणाकृती दरवाजाची रचना पाहावयास मिळते. आजही सुस्थितीत आहे दरवाजा. दरवाजाच्या चौकटीवरती गणपतीची मूर्ती आहे, पण सध्या भग्न अवस्थेत आहे. आपल्याला रामेश्वर मंदिर पाहावयास मिळतं. हे देखील मंदिर पाहू शकता, पुरातन असं मंदिर आहे. मित्रांनो, खिंडीच्या वाटेकडे जात असताना डाव्या हातालाच आपल्याला एक काही बांधकाम इथे तटबंदी पाहावयास मिळाली आणि डाव्या हाताला आपल्याला इथे एक शिलालेख पाहावयास मिळतो. आता पूर्णपणे तो शिलालेख पुसला गेलेला आहे आणि वरती आल्यावरतीच आपल्याला समोरच भल्या मोठ्या तोफेचं दर्शन घडतं. आम्ही इथे जंगलामध्ये जरा रस्ता चुकलो आणि आमचे दोन ग्रुप पडलेत. तर एक ग्रुप कुठल्या तरी दुसऱ्या वाटेने गेलाय आणि आम्ही दुसऱ्या वाटेने आलोय. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये akki ingale vlog's. तर तब्बल आपण दोन ते तीन महिन्यानंतर एका भल्या मोठ्या ट्रेकवरती निघालेलो आहोत आणि आज आपल्या ट्रेकमधील प्रदेश आहे बागलाण प्रांत. तर बागलाण प्रांतामधील आपण टोटल पाच किल्ले करणार आहोत दोन दिवसामध्ये. साल्हेर, सालोटा, हरगड आणि मुल्हेर आणि मोरागड. तर अशी आपली किल्ल्यांची यादी आहे आणि आपली बस आलेली आहे, स्वराज्याची टीम संपूर्ण आलेली आहे. तर थोड्याच वेळात आपल्या प्रवासाला आपण सुरुवात करणार आहोत. आणि आपल्या स्वराज्याच्या वैभवचा नवीन लोगो. शिवसकाळ मित्रांनो, तर पहाटे साडेपाच वाजता आपण मुल्हेरवाडी या गावामध्ये येऊन पोहोचलेलो आहे आणि माझ्या मागे पाहू शकता उद्धव महाराज समाधी मंदिर आहे. उद्धव महाराजांचा मठ आहे, इथे आपण आलेलो आहोत आणि मठ अतिशय बघण्यासारखा आहे. आपण सकाळचा आता चहा नाश्ता येथेच केलेला आहे आणि माझ्या समोर पाहू शकता तो किल्ले हरगड, झाडं आहेत, आपण त्या बाजूला जाऊन पाहूयात. मठाचं दर्शन घेऊन झाल्यावरती समोरच पाहू शकता म्हणजे ह्या समोर हरगड आहे. समोर जे विस्तीर्ण पठार दिसतंय तो किल्ले मुल्हेर आहे आणि त्याच्याच समोरच्या बाजूला किल्ले मोरागड आहे. तर आज आपण पहिल्या दिवसामध्ये तीन किल्ले करणार आहोत आणि उद्याच्या दिवसामध्ये आपण साल्हेर आणि सालोटा करणार आहोत. तर आता आपल्या दिवसातील पहिला किल्ला किल्ले हरगडला आपण सुरुवात करतोय. मुल्हेरवाडीमध्ये आपण चहा नाश्ता केलेला आहे आणि मुल्हेरवाडीपासूनच आपण उद्धव महाराज मठाच्या इथे थांबलेलो होतो. त्याच्याच बाजूच्या वाटेला हरगडच्या वाटे हरगडच्या इथे एक वाट जाते, त्या वाटेला आपण आलेलो आहोत आणि माझ्या मागे पाहू शकता किल्ले हरगड आहे.
समोर हे जे विस्तीर्ण पठार तुम्हाला दिसतंय तो किल्ले मुल्हेर आहे आणि त्याच्याच बाजूला किल्ले मोरागड आहे. तर आता आपण याच वाटेने सरळ चालत जाणार आहोत आणि समोर माझ्या पाहू शकता तिथे त्याच वाटेने तटबंदी आहे आणि त्या पूर्ण वाटेने आपण किल्ले हरगडवरती पहिले जाणार आहोत आणि हरगड फिरून झाल्यावरती, एक्सप्लोअर करून झाल्यावरती आपण किल्ले मुल्हेरकडे प्रस्थान करणार आहोत. तर चला आता आजच्या दिवसातील आपला पहिला किल्ला किल्ले हरगड.
हरगड, मुल्हेर, मोरागड हे सह्याद्रीतील दुर्गत्रिकूट म्हणून देखील ओळखले जातात.
आणि ट्रेक आपला चालू आहे आणि छोटीशी पायवाट आहे, त्या पायवाटेनेच आपण वरती चाललोय. त्याचा मार्ग एकदम चढणीच आहे, होऊ शकता. मित्रांनो, काही अंतर पार करून आपण तटबंदीच्या इथे येऊन पोहोचलो आहोत. किल्ल्याच्या अर्ध्यापर्यंत आपल्याला ही तटबंदी पाहावयास मिळते. बांधकाम पाहू शकता, पुरातत्व खात्याद्वारे आत्ता सध्या हे बांधकाम केलेलं आहे. समोर याल तर इथे आपल्याला पहिला दरवाजा पाहावयास मिळतो आणि या पुरातन काही पायऱ्या आहेत आणि समोरच मारुती रायाची व गणपती रायाची भग्न अवस्थेतील मूर्ती आहे. आणि गडाचा पहिला प्रवेशद्वार पाहू शकता, बाजूची पूर्णपणे वरची पडझड झालेली आहे आणि या पायऱ्या ज्या आहेत त्या पुरातत्व खात्याद्वारे आत्ताच्याच काळात बनव बनवण्यात आले. तर आता आपण जाऊया त्या पायऱ्याद्वारे वरती गडावरती. त्याच पायरी मार्गाने तुम्ही चालत याल तर हा किल्ल्याचा हा तुम्हाला दुसरा प्रवेशद्वार असावा, कारण की दरवाजाचा दरवाजा सदृश काही आपल्याला अवशेष इथे पाहावयास मिळतात. वरती जर तुम्ही बघितलं तर कमानी नक्षीकाम, कमानीमध्ये जे नक्षीकाम असतं ते नक्षीकाम तुम्हाला पाहावयास मिळतं. ते दोन्ही दरवाजे आणि तटबंदी पाहून झाल्यावरती त्याच वाटेने तुम्ही त्याच्यानंतर तुम्हाला एक छोटीशी पायवाट लागते आणि त्याच पायवाटेने तुम्ही चालत याल तर माझ्या मागे पाहू शकता इकडे झाडांमध्ये लपलेली पुरातन तटबंदी आपल्याला पाहावयास मिळते. पूर्णपणे नष्ट झालेली आहे आणि त्याच्या समोरच आपल्याला दरवाजा देखील आहे, तो दरवाजा देखील आता आपण पाहूया. दोन्ही दरवाजे पाहून झाल्यावरती आपण त्याच वाटेने समोर आलोय आणि पुढे आपल्याला त्रिकोणाकृती दरवाजाची रचना पाहावयास मिळते. आजही सुस्थितीत आहे दरवाजा. दरवाजातून आतमध्ये याल तर आतल्या कमानीची पडझड झालेली आहे आणि इथे पाहू शकताय पुरातन बांधकामाचे आपल्याला अवशेष इथे पाहावयास मिळतात.
हरगडाची उंची सुमारे तेराशे सत्तावन्न मीटर इतकी आहे.
त्रिकोणाकृती दरवाजा पाहून त्याच्या समोरच्या वाटेला तुम्ही याल तर समोरच आपल्याला तळं पाहावयास मिळतं. पाहू शकता तळा पूर्णपणे आता काही वनस्पतींनी भरलेला आहे आणि त्या तळ्याच्या समोरच एक उत्तम स्थापत्यकलेचा नमुना असं एक मंदिर, गणेश मंदिर आहे. पाहू शकता मंदिर आता मंदिराचं बांधकाम अतिशय चांगल्या अवस्थेत आहे. आपण आतमध्ये दर्शन घेऊयात.
आतमध्ये येतच मंदिराची रचना पाहू शकता. वरती घुमटावरती ते नक्षीकाम केलेलं आहे. परत प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अशा छोट्या छोट्या देवळ्या पाहावयास मिळतात, त्याच्यावरती सुद्धा अतिशय सुबक असं नक्षीकाम पाहावयास मिळतं आपल्याला. मंदिराच्या आतमध्ये आपण गणेशाची आणि शंकराची पिंड आहे तिचं सुद्धा दर्शन घेऊ. येथे कमानीवरती दरवाजाच्या चौकटीवरती गणपतीची मूर्ती आहे, पण सध्या भग्न अवस्थेत आहे. आपण आतमध्ये दर्शन घेऊयात. आणि गणेशाची मूर्ती अतिशय सुबक पद्धतीने कोरलेली आहे, पाहू शकता.
मंदिराची रचना व बांधकाम अतिशय विलोभनीय आहे.
मित्रांनो, गणेशाचं आणि शिवपिंडीचं दर्शन घेऊन आपण मंदिराच्या बाहेर आलोय आणि मंदिराच्या बाहेर आल्यावरती समोर देखील आपल्याला एक शिव छोटीशी शिवपिंड पाहावयास मिळते. आणि त्याच्या मंदिराच्या बाहेर सुद्धा आपल्याला काही मंदिराचे पुरातन पडझड झालेले अवशेष देखील इथे आहे, ते सुद्धा पाहू शकता. मित्रांनो, गणेश मंदिर पाहून झाल्यावरती त्याच वाटेने पायवाट लागते छोटीशी, त्याच वाटेने तुम्ही चालत याल तर बाजूलाच आपल्याला रामेश्वर मंदिर पाहावयास मिळतं. हे देखील मंदिर पाहू शकता, पुरातन असं मंदिर आहे. आतमध्ये आपण मंदिरात दर्शन घेऊया. मंदिराच्या कमानीवरती दोन हत्तीशिल्प आहेत, मध्ये गणपतीची मूर्ती आहे आणि पाहू शकता इथे बाजूला देखील काही भग्नावस्थेतील मूर्ती आहेत. तर आतमध्ये जाऊयात आपण आणि देवीचं दर्शन घेऊयात.
रामेश्वर मंदिराच्या बाजूलाच, अर्थातच देवीच्या मंदिराच्या बाजूलाच एक छोटंसं आपल्याला विहीर देखील पाहावयास मिळते. पायऱ्या आतमध्ये उतरण्यासाठी पूर्णपणे पडलेल्या आहेत, पण विहिरीतलं पाणी स्वच्छ आहे, पाहू शकता. मित्रांनो, मंदिराचं नाव जे आहे ते रामेश्वर मंदिर आहे, पण आतमध्ये तुम्ही पाहाल तर देवीची मूर्ती आहे. तर कोणाला माहिती असल्यास या मंदिराचा इतिहास प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझ्या समोर पाहू शकता किल्ले हरगड आहे आणि माझ्या डाव्या हाताला किल्ले मुल्हेर आहे. तर आत्ता आपण हरगडचा पायवाट धरली आहे आणि रामेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन आपण त्या पायवाटेने हरगडच्या दिशेने चाललो आहे. तर समोर जी खिंड पाह पाहत असाल त्या खिंडीद्वारे आपल्याला किल्ल्याकडे जायचं आहे. मित्रांनो, माझ्या मागे पाहू शकता आपण एका दरवाजाच्या इथे येऊन पोहोचलेलो आहे. तर ह्या दरवाजाच्या इथे आपण कसे आलो, तर रामेश्वर मंदिराचं तुम्ही दर्शन घ्याल आणि त्याच वाटेने तुम्ही एक पुढे चालत याल तर पुढे येऊन तुम्हाला दोन वाटा लागतात. एक डाव्या हाताची वाट तुम्हाला वरती किल्ल्याकडे घेऊन जाते आणि उजव्या हाताची वाट तुम्हाला या दरवाजाकडे घेऊन येत जाते. आणि ह्या दरवाजाकडून सुद्धा एक खालून पायवाट आलेली आहे, पण सध्या ती कोणत्या गावातून आली, कुठून आलेली आपल्याला काही कल्पना नाहीये. फक्त या दर हे दरवाजा बघण्यासाठी आपण उजव्या हाताचा मार्ग निवडला होता. तर पाहू शकता दरवाजा अतिशय सुस्थितीत आहे. दरवाजाची रचना आजही पूर्णपणे चांग चांगल्या अवस्थेत आहे, काहीच त्याची पडझड झाली नाहीये. मित्रांनो, त्या दरवाजातून आपण आतमध्ये आलोय आणि आतमध्ये येताच कमानी, आतल्या बाजूच्या कमानीवरती काही तीन नक्षीकाम कोरलेलं आहे. आता ते नक्षीकाम कुठल्या प्रकारचं आहे ते आपल्याला काही ठाऊक नाही, कोणाला कल्पना असेल तर प्लीज त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याच दरवाजातून तुम्ही पुढे याल तर तुम्हाला ही दुसरी कमान लागते. ही कमान देखील पाहू शकता आजही चांगल्या स्थितीत आहे, फक्त काही भाग जो त्याचा आहे तो पडलेला आहे. बाजूला बुरुजांचे अवशेष देखील आता शिल्लक आहेत. तर ह्या कमानीतून आपण आतमध्ये येऊयात आणि पुन्हा आपल्या किल्ल्याच्या वाटेकडे प्रस्थान करूयात. मित्रांनो, ते दोन दरवाजे पाहून आपण पुन्हा उजव्या हाताच्या वाटेला आलेलो आहोत, सॉरी डाव्या हाताच्या वाटेला आलेलो आहोत. आणि डाव्या हाताची वाट तुम्हाला सांगितल्याप्रमाणे किल्ल्यावरती घेऊन जाते. तर त्या वाटेकडे वाटेने येत असताना वरती आल्यावरतीच आपल्याला इथे पुन्हा काही दरवाजा सदृश बांधकाम लागतं. तर पाहू शकता आपल्याला किल्ल्याकडे येताना कमीत कमी आता ते चार ते पाच दरवाजे आपण बघितले. तर हा दरवाजा सुद्धा पाहू शकता.
बलाढ्य असा हरगड आपण जवळ येऊन पोहोचलोय आणि ह्याच वाटेने आपल्याला वरती या खिंडीद्वारे आपल्याला वरती किल्ल्याकडे जायचं आहे. तिथे एक दरवाजा आहे, पुन्हा एकदा त्या दरवाजाद्वारे आपल्याला किल्ल्याकडे प्रवेश कराय किल्ल्यामध्ये प्रवेश करायचा आहे. मित्रांनो, खिंडीच्या वाटेकडे जात असताना डाव्या हातालाच आपल्याला हे काही बांधकाम इथे तटबंदी पाहावयास मिळाली आणि इथे पुरातन काळी दरवाजा देखील असावा अशी एक कल्पना आपण करू शकतो, कारण की दरवाजा सारखी तिथे आपल्याला रचना पाहावयास मिळते. खिंड चढून आपण वरती आलोय आणि या पायऱ्या पाहू शकता. या पायऱ्या पार करून आपल्याला वरती तिकडे दरवाजा आहे, तिकडे जायचं आहे. तर जाताना सांभाळून गेलं पाहिजे, कारण की एका साईडला पूर्ण खोल दरी आहे आणि पायऱ्या थोड्या प्रमाणात तुटलेल्या आहेत. मित्रांनो, इथे पाहू शकता आपण एका ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांच्या इथे येऊन पोहोचलेलो आहेत आणि प्रचंड मोठ्या प्रमाणावरती इथे हवा सुटलेली आहे, पाहू शकता. मित्रांनो, हे बघू शकता आपण त्या खिंडीतून वरती आलोय आणि ह्या वाटेने आपण सरळ पुन्हा इकडे आलोय आणि ह्याच वाटेने आपण वरती आल्यावरती इथे आपल्याला जरा तुटलेल्या पायऱ्या लागतात. मित्रांनो, हा पॅच पाहू शकता, अत्यंत कठीण पॅच आहे. सो इकडे पूर्ण खाली दरी आहे, तर या पॅचला जरा सांभाळून गेलं पाहिजे. आणि फायनली अथक परिश्रमानंतर आपण प्रवेशद्वाराच्या इथे येऊन पोहोचलेलो आहे. माझ्या मागे पाहू शकता प्रवेशद्वार थोड्याच अंतरावरती आहे. तर आता आपण प्रवेशद्वार पाहूया. जायच्या आधी आपल्याला पुन्हा या कातळात कोरीव पायऱ्या लागतात. आपल्याकडे येत असताना मित्रांनो वाटेमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला काटेरी वनस्पती पाहावयास मिळतात.
हरगडाची निर्मिती बागुलवंशीय म्हणजेच राठोड घराणे यांनी केली. बागुलवंशीय घराण्याच्या नावामुळेच या प्रांताला बागलाण प्रांत म्हणून ओळखला जातो. यांचा राजवटीचा कालावधी सन तेराशे आठ ते सोळाशे अडतीस हा मानण्यात येतो.
मित्रांनो, माझ्या मागे पाहू शकता तो दरवाजा आपण पाहून झालाय आणि दरवाजा अतिशय सुस्थितीत आहे आणि दरवाजावरती नक्षीकाम सुद्धा केलेलं आहे. आणि त्याच दरवाजापासून आपण वरती आलोय, ते आपल्याला बांधीव पायऱ्या लागतात. मित्रांनो, तो पहिला प्रवेशद्वार पाहून झालाय आपला आणि त्याच प्रवेशद्वारातून तुम्ही वरती याल. हे बांधकाम पाहू शकता, आजही चांगल्या स्थितीत बांधकाम आहे. वरच्या कमानी सुद्धा पाहू शकता, आजही सुस्थितीत आहे. या पायऱ्या सुद्धा आणि या सर्व पायऱ्यांद्वारे आपण वरती आलोय. इथे दुसरा दरवाजा असावा, कारण की दरवाजाचे अवशेष जो अडणा असतो तो लावायचे अवशेष इथे आहे. आणि इथून वरती आल्यावरती आपल्याला दरवाजाच्या अ, डाव्या हाताला आपल्याला इथे एक शिलालेख पाहावयास मिळतो. अ, आता पूर्णपणे तो शिलालेख पुसला गेलेला आहे, फक्त त्याचे अवशेष काही आपल्याला इथे पाहावयास मिळतात, तर पाहू शकता. मित्रांनो, फायनली आपण हरगड किल्ल्यावरती अ, प्रवेश केलेला आहे. अ, प्रवेशद्वार बघून झाल्यावरती छोटीशी पायवाट लागते आणि त्या पायवाटेने आपण वरती आलोय आणि वरती आल्यावरतीच आपल्याला समोरच अ, भल्या मोठ्या तोफेचं दर्शन घडतं. तर पाहू शकता, तोफेची रचना अशी आहे की बांगडी तोफ अ, असं तुम्ही याला म्हणू शकता, कारण की अ, याची जी बांधणी आहे ती अ, छोट्या छोट्या बांगड्या ज्या आहेत त्या जॉईन करून बनवलेली असते. तर पाहू शकता ही ब- भली मोठी अ, बांगडी तोफ.
बागलाण परिसरात दोन मुख्य डोंगररांगा आहेत, सैलबारी आणि डोलबारी. हरगड किल्ला हा सैलबारी या डोंगररांगेत येतो.
मित्रांनो, बांगडी तोफच्या समोरच आपल्याला इथे अ, त्या तोफेचे अ, तोफ कदाचित ही पूर्वीच्या काळी इथे असावी, कारण अ, मध्ये जे आहे ते तोफेचा खांब जो असतो तो लावण्यासाठी अवशेष आहे. आणि बाजूला पाहू शकता ही अ, गोल रिंगण आहे की त्या डिग्रीमध्ये ती तोफ फिरत असावी. मित्रांनो, बांगडी तोफ पाहून झाल्यावरती त्याच्या समोर एक छोटीशी पायवाट आहे, त्या पायवाटेने आपण समोर आलोय आणि समोर आल्यावरती आपल्याला काही पडलेली तटबंदी आपल्याला पाहावयास मिळते. अं, माझ्या समोर पाहू शकता ही तटबंदी आजही चांगल्या स्थितीत आहे. अर्धी तटबंदी पडलेली आहे पण आजही ती तग धरून आहे. बांगडी तोफ पाहून झाल्यावरती आपण अं, त्याच तटबंदीच्या वाटेने चालत आलोय पुढे. मित्रांनो, तोफ पाहून झाल्यावरती त्याच वाटेने सरळ पायवाट आहे आणि येता येता तुम्हाला काही वाड्यांचे अवशेष इथे देखील पाहायला मिळतात. आणि या आल्यावरती आपल्याला इथे अ, मा- शंकराचं मंदिर आहे, तर आपण आतमध्ये दर्शन घेऊयात. मंदिराची मोठ्या प्रमाणावर वरतून पाहाल तर तुम्ही पडझड झालेली आहे. अ, मंदिराच्या समोरच दोन भग्नावस्थेतील नंदी आहेत आणि भली मोठी मारुतीरायाची मूर्ती देखील आहे. आणि मारुतीरायाच्या मूर्तीसमोर आपल्याला इथे काही दगडी तोफगोळे सुद्धा पाहावयास मिळतात. अ, मित्रांनो, मंदिराच्या बाजूलाच तुम्ही पाहू शकता आपल्याला तिथे खाली अ, काही वाड्यांचे अवशेष देखील पाहावयास मिळतात. आणि माझ्या खालच्या हाताला बघाल तर तिथे अ, तलाव देखील आहे. तर गडावरील जो पाण्याचा साठा अ, तो तिकडूनच केला जात असावा.
बागलाण प्रांतामधील सर्व किल्ले हे बुऱ्हाणपूर व सुरत या प्राचीन व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी होते. पंधरा फेब्रुवारी सोळाशे अडतीसमध्ये बागलाणचे वैभव हे मुघलांच्या ताब्यात गेले.
मित्रांनो, आता आपण अ, शिवपिंडीचं दर्शन घेऊन आता आपण गड उतरायला उतरायला घेतोय आणि आता आपण मुल्हेरच्या वाटेने चाललोय. साईडलाच अ, शंकराचं मंदिर होतं, तिकडून आपण खाली उतरलोय आणि खाली उतरल्याच्या वाटेलाच इथे आपल्याला एक पुन्हा एकदा अ, दरवाजा सदृश्य बांधकाम लागलंय. कदाचित हा दरवाजाच असावा. आपण दुसऱ्या वाटेने आता खाली उतरलोय उतरतोय आणि या खिंडीतून आपल्याला खाली उतरून समोर आपल्याला किल्ले मुल्हेर दिसतोय. तर या खिंडीतूनच आपल्याला उतरून ह्या वाटेने आपल्याला किल्ले मुल्हेरवरती जायचं आहे.
सन सोळाशे बहात्तरच्या सुमारास मोरोपंत पिंगळे व प्रतापराव यांनी हरगड किल्ला स्वराज्यात दाखल केला. पुढे अठराशे अठरामध्ये इतर किल्ल्यांप्रमाणे हाही किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला.
आपण खिंडीतून खाली उतरतोय. खिंडीतून खाली उतरत असताना आपल्याला वरती एक दरवाजा लागला आणि त्याच्याच नंतर आपल्या अजून खाली आल्यावरती आपल्याला पुन्हा एक इथे दरवाजा सदृश बांधकाम लागले. इकडे पाहू शकता कमानी कमानी सदृश कमानीचे जे अवशेष आहेत ते अजूनही शाबूत आहेत. पडझड झाली आहे पूर्णपणे आणि खाली देखील दरवाजा आहे. आणि खिंडीमधून उतरत असताना आपल्याला खिंडीमध्ये तिसरा दरवाजा पाहावयास मिळतो. हा देखील भग्न अवस्थेत दरवाजा आहे आणि या दरवाजाच्या तुम्ही वरती आलात तर कातळामध्ये एक मूर्ती कोरलेली आहे. आता ती मूर्ती कोणत्या देवाची आहे की काय आहे आपल्याला काही कल्पना नाहीये. सध्या त्याच्या हातामध्ये आपल्याला काही तल तलवार धरलेली आपल्याला पाहावयास मिळते. तर कोणाला ठाऊक असल्यास ती मूर्ती कोणाची आहे हे प्लीज सांगावे. सकाळी किल्ल्याकडे जात असताना डाव्या हाताला एक आपल्याला दरवाजा सदृश बांधकाम लागलेलं खिंडीच्या अलीकडेच, तर आपण त्या बांधकामाच्या इथे येऊन पोहोचलेलो आहोत. आपण महादेव मंदिराच्या इथून पूर्ण उतरलो होतो महादेव मंदिराच्या इथून पूर्ण उतरलो होतो आणि खिंडीतून आपण पूर्णपणे खाली आलोय आणि सरळ कड्याच्या बाजूने आपण चालत येताना आपण पुन्हा त्याच दरवाजाच्या इथे येऊन पोहोचलेलो आहोत. आता आपण सरळ इकडून सकाळ जे गणेश मंदिर आपण पाहिलं आणि त्याच्यासमोर जे तळं होतं तिकडे आपण जाणार आहोत आणि तिकडून तिकडून आपण तिकडे आपण जेवण वगैरे करून आपण किल्ले मुल्हेरकडे प्रस्थान करणार आहोत. आमचा जरा छोटासा मोठासा थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. आम्ही ते जंगलामध्ये जरा रस्ता चुकलो आणि आमचे दोन ग्रुप पडलेत. तर एक ग्रुप कुठल्या तरी दुसऱ्या वाटेने गेलाय आणि आम्ही दुसऱ्या वाटेने आलोय, पण तो ग्रुप बरोबर बरोबर गेला आणि आम्ही चुकीच्या वाटेने आलोय. सो आम्ही आता जंगलात एवढे जण आहे आणि आम्ही आता रस्ता शोधतो इकडे जंगलामधून की कसं आपल्याला त्या गणेश मंदिरापर्यंत पोहोचता येईल. वरतून आम्हाला त्या मंदिरचा कळस दिसत होता पण आम्हाला वाट सापडत नव्हती. बघूयात आता आपण. आणि आम्हाला जरा रस्ता मिळाल्यासारखा आम्हाला वाटतोय, जरा आवाज वगैरे देऊन आम्ही बघितला. तर आता आपण पुन्हा एकदा परत त्याच वाटेने रिटर्न निघालेलो आहोत आणि आता बघूयात आपल्याला करेक्ट रस्ता मिळतोय की नाही. काय डॉक्टर? डॉक्टरची टोपी अडकली. <laughs> आणि हे जंगल जंगलात हे जरा काटेरी वनस्पती खूप आहेत. जर तुम्ही याल इकडे ट्रेकला तर फुल हँडचे शर्ट किंवा असे स्लीव्स घालून या. सो फायनली आता हरगड पूर्ण आपण उतरलेलो आहोत. माझ्या मागे पाहू शकता गणेश मंदिर आहे. सकाळी आपण जिकडून ट्रेकला तिकडून मंदिराच्या उजव्या बाजूने आपण सुरुवात केली होती. आपण मध्ये उतरताना जंगलात रस्ता चुकलो, त्यामुळे आपण इथं उतरताना या साईडने आलो, मंदिराच्या डाव्या बाजूने आपण आलो. तर आता आपण मंदिरामध्ये जेवण करूयात आणि किल्ले मुल्हेरकडे जाऊयात. हरगडचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.